जय श्रीराम. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. चला आपण ऐकूया सुंदर श्रीरामाचे एक भजन. निळ्या निळ्या आकाशी चंद्र उगवला, निळ्या निळ्या आकाशी चंद्र उगवला, कौसल्याच्या मांडीवरी राम झोपला ग राम झोपला. कौसल्याच्या मांडीवरी राम झोपला ग राम झोपला. किती करू मी रामाचे ध्यान, ध्यान करताना माझे जाओ प्राण. किती करू मी रामाचे ध्यान, ध्यान करताना जाओ माझे प्राण. माझा राम भोळा तारतो भक्ताला, माझा राम हा भोळा तारतो भक्ताला. कौसल्याच्या मांडीवरी राम झोपला ग राम झोपला. निळ्या निळ्या आकाशी चंद्र उगवला, निळ्या निळ्या आकाशी चंद्र उगवला. कौसल्याच्या मांडीवरी राम झोपला ग राम झोपला. माझ्या रामाची किती करू सेवा, सेवा करताना मिळेल मला मेवा. माझ्या रामाची किती करू सेवा, सेवा करताना मिळेल मला मेवा. किती राम भोळा माझा प्रभू सावळा, किती राम भोळा माझा प्रभू सावळा. कौसल्याच्या मांडीवरी राम झोपला ग राम झोपला. निळ्या निळ्या आकाशी चंद्र उगवला, निळ्या निळ्या आकाशी चंद्र उगवला. कौसल्याच्या मांडीवरी राम झोपला ग राम झोपला. माझ्या रामाची किती करू भक्ती, भक्ती करताना मिळेल मला मुक्ती. माझ्या रामाची किती करू भक्ती, भक्ती करताना मिळेल मला मुक्ती. तूच तारी आता चरणावरी माता, तूच तारी आता चरणावरी माता. कौसल्याच्या मांडीवरी राम झोपला ग राम झोपला. निळ्या निळ्या आकाशी चंद्र उगवला, निळ्या निळ्या आकाशी चंद्र उगवला. कौसल्याच्या मांडीवरी राम झोपला ग राम झोपला. कौसल्याच्या मांडीवरी राम झोपला ग राम झोपला.